मांडी मांडा घाल, मांडा घाल वय. एक म्हण एक, एक, एक म्हण की एक, दोन म्हण दोन, तीन म्हण तीन, चार म्हण चार, पाच म्हण पाच, पाच, सहा म्हण सहा, सात म्हण सात, सात सात,
दोन, तीन, चार, पाच, सात,
आठ म्हण आठ, नऊ म्हण नऊ, दहा म्हण दहा,
आठ, नऊ, दहा,
अकरा म्हण अकरा,
अकरा,
बारा म्हण बारा, तेरा म्हण तेरा, तेरा, तेरा,
बारा, चौदा,
चौदा म्हण चौदा, चौदा, पंधरा म्हण पंधरा, पंधरा,
पंचवीस, शून्य,
सोळा म्हण सोळा, सतरा म्हण सतरा, सतरा,
सतरा,
अठरा म्हण अठरा, एकोणीस म्हण एकोणीस, वीस म्हण वीस, वीस, ओवी वीस बोला. हा, आणि आता मांडी घालून दाखव शेवट. मांडी घाल. ओम कर, ओम जरा ओम कर की. ओ हा, नमस्कार कर, नमस्कार असं, नमस्कार असं, असं नमस्कार, असं नमस्कार असं कर. मग विठ्ठल विठ्ठल कर. ते खाली ठेव आणि विठ्ठल विठ्ठल कर. हा, आता विठ्ठल विठ्ठल करून दाखव. विठ्ठल विठ्ठल, हा कर, विठ्ठल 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 विठ्ठल. हा, नमस्कार. <laughs> ओवी मांडी घाल, मांडी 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 घाल की. हा, कशी अशी घालायची ना.